आक्रमक झाले शेतकरी, तुम्ही देखील ठिय्याला बसला होतात. प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली तुमची, नेमकं काय चर्चा झाली, काय तोडगा?
खरं तर ह्यात प्रशासकीय अधिकाऱ्यावर जी चर्चा झाली किंवा प्रशासनाची जी भूमिका आपण बघतो गेल्या 5 दिवसापासून, किंवा जे उपोषण वाशीलाही आधी उपोषण झालं होतं मागच्या महिन्यामध्ये आणि त्यावेळेस 9 दिवस उपोषण चाललं होतं, हे प्रशासनाची आगतिकता कुठं दिसून येते. प्रशासनाच्या हातात कुठलीच गोष्ट राहिलेली नाही. हे सगळे खाजगी कंपन्या म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी एखाद्या कंपनीच्या प्रतिनिधीला बोलवलं सुद्धा जिल्हाधिकाऱ्याच्या बैठकीला सुद्धा कंपनीचा प्रतिनिधी येत नाही. त्यातून हे सरकार मागं इंग्रजांच्या काळात कंपनी सरकार म्हणलं जायचं, ते कंपनी सरकार दिसतंय. म्हणजे जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख व्यक्ती असताना, त्यांना दंडाधिकारी असताना त्यांच्या बैठकीला सुद्धा तो व्यक्ती येत नाही, कोणाचा खालचा सिक्युरिटी गार्डला, सिक्युरिटी इन्चार्जला पाठवून देतो. ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. कंपनी सरकार झालेलं आहे. 5 तासापासून मी या ठिकाणी आहे. 5 दिवसापासून कुणीच या ठिकाणी त्यांची दखल घ्यायला किंवा त्यांचं म्हणणं काय ऐकून घ्यायला असं कोण तयार नव्हतं. शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमच्या कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या घेतलेल्या आहेत, काही गावगुंड आम्हाला येऊन त्या ठिकाणी धमकी देतात, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ॲग्रीमेंटची कॉपी ज्यावेळेस वाशीला उपोषण झालं त्यावेळेस सांगितलं की 2 दिवसात देतो म्हणून. परत परवा सन्माननीय आमदार श्री ठाकूर साहेब सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यावर बैठक घेतली. त्यांना सांगितलं की त्या बैठकीत सांगितलं की आम्ही 31 तारखेपर्यंत ॲग्रीमेंटची कॉपी देऊ. आणि आज 1 तारखेला सांगितलं जातं की एक कंपनी म्हणते की आम्ही 11 तारखेपर्यंत ॲग्रीमेंटची कॉपी देऊ, एक कंपनीमध्ये 14 तारखेपर्यंत ॲग्रीमेंटची कॉपी. शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या ॲग्रीमेंटची कॉपी सुद्धा का दिली जात नाही? कारण हे डुप्लिकेट फॉल्स डॉक्युमेंट बनवायचे, स्कॅन साहेब त्यात करायचे आणि शेतकऱ्यांना सांगायचं तुमचं ॲग्रीमेंट आहे. आणि स्थानिक गुंड पोलिसांनी तर बघितलं आपण की रजाकाराप्रमाणे पोलीस वागलेले आहेत. एक कंपनी सरकार, रजाकार पोलीस, अशा पद्धतीचं काही ह्यांची वागणूक आहे पोलिसांची, काही अधिकारी आहेत त्यात. त्यामुळे ह्या दोन्ही आम्ही ॲडिशनल SP होत्या, ॲडिशनल कलेक्टर होत्या, त्यांना सांगितलं ह्या गोष्टी. दुसरी सगळ्यात महत्त्वाची की एका कंपनीने लाईन चार्ज केली. आम्ही चौकशी केली की कुठल्याही शेतकऱ्याला एखादा 1.3मध्ये ट्रान्सफॉर्मर घेतला किंवा शेतकऱ्यांचा ट्रान्सफॉर्मर असला तर इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरची परमिशन घेतल्याशिवाय लाईन चार्ज करता येत नाही. एवढी मोठी लाईन बिगर इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरच्या परमिशनशिवाय चालू आहे. आज त्या ठिकाणी विद्युत प्रवाह चालू आहे, त्या ठिकाणी अपघात झाला तर कोण जबाबदार? मग तुम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी कायदा दाखवता, तुम्ही नियम सांगता, म्हणजे कंपन्यांना कोण नियम सांगायचे? या बाबतीत एक कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, शेकडो तक्रारी, म्हणजे संनियंत्रण समिती आहेत ह्या शासनानं नेमलेल्या की SDOच्या उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती आहे. यांच्या बैठका किती झाल्या? या बैठकीला खरंच कंपनीचे प्रतिनिधी असतात का त्यांचे दलाल असतात, त्यांचे गुंड असतात? त्या बैठकातून किती शेतकऱ्यांना न्याय मिळाला हे देखील प्रशासन सांगायला तयार नाही. त्यामुळं प्रशासनाच्या हातात काही दिसत नाही, कंपनी सरकार बनलेलं आहे आणि पोलीस रजाकारासारखं वागतायत. आता आपले एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ते न्याय हक्कासाठी लढतायत. त्यांच्या त्यांच्या ॲग्रीमेंटची मी याबाबत विधानसभेतही आवाज उठवला होता. आज या ठिकाणाहून मी सन्माननीय गृहराज्यमंत्री भोईर साहेबांनाही शेतकऱ्यांचं बोलणं करून दिलं आहे, त्यांनाही निवेदनाची कॉपी पाठवलेली आहे. न्याय मिळावा शेतकऱ्यांना हीच आमची अपेक्षा आहे आणि शेतकऱ्यांचा अंत पाहू नका एवढंच मला सरकार सांगायचं.
आता दोन महिला बिल्डिंगवर चाललेल्या आहेत, त्या महिला उतरायला तयार नाहीत. शासन 2 तासापासून तुमच्याबरोबर होतं, काय सांगितलं तुम्हाला शासनाने?
तुम्हाला मी सांगितलं ना, शासनच हतबल आहे. शासन म्हणजे प्रशासन.
भोईर साहेबांशी तुमचं बोलणं झालं, नेमकं काय बोलणं झालं, काय आश्वासन दिलं?
भोईर साहेबांना हा विषय मूळतः माहीत होता. त्यांना मी सांगितलं, परत उपोषणाला बसले, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही, तर त्यांनी निवेदनाची प्रत पाठवा म्हणले, मी याबाबत वरिष्ठांशीही बोलतो म्हणले आणि अधिकाऱ्यांना सूचना देतो म्हणून असं त्यांनी सांगितलेलं.
आता शेतकऱ्यांची काय भूमिका आहे, त्यांच्याशी तुमचं बोलणं?
शेतकऱ्यांचं भूमिका एवढीच आहे की आमच्या ज्या तक्रारी आहेत त्याचं निरसन झालं पाहिजे. आमच्या तक्रारीचं निरसन होत नाही आणि त्या बाजूला कंपनीचं रातोरात काम चालू असतं. आमच्या तक्रारीचं निरसन होय तोपर्यंत काम थांबवा तुम्ही मग कंपनीचं, नाही तर निरसन तरी लवकर करा. तुम्हाला काम लवकर करून घ्यायचं असेल तर रातोरात जसं काम चालतं तसं रातोरात निरसनही करा ना कंपनी. त्या सुनावणी झाल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या तक्रारीचं निरसन झालं पाहिजे. एका शेतकऱ्याला 5 लाख द्यायचे, एका शेतकऱ्याला 10 लाख द्यायचे, ही क्षमता का? ह्याचं काहीतरी त्यांनी लॉजिक सांगितलं पाहिजे, लॉजिक कशामुळं असं.
हा.
दादा, नेमका राजश्रय कुणाला आहे? तुम्ही आता सकाळपासून चर्चा करताय, सगळे एवढे गावगुंडाची यादी देते.
मी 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 एकच सांगतोय की हे सरकार कंपनी सरकार आहे, यातून सगळं आलं. जर प्रशासनाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या बैठकीला एखाद्या कंपनीचा अधिकारी येत नाही, जिल्हाधिकारी त्यावेळेस सन्माननीय आमदार साहेबही होते असं माझी माहिती आहे, त्या ठिकाणी एक अधिकारी येत नाही मग कुणाच्या त्याला राजाश्रय असल्याशिवाय तो जिल्हाधिकारी फाट्यावर मारतो का?
नाही, पण आता मला सांगा, शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडं? जिल्हाधिकाऱ्याच्या हातात काय नाही, आमदारांच्या हातात काय नाही, शेतकऱ्यांनी नेमकं कुठं जायचं? काय
हाच प्रश्न आहे ना सगळ्यात महत्त्वाचा. म्हणून तर शेतकरी रस्त्यावर उतरले ना आज.
मग तोडगा निघालाय का नाही आता याच्यात तोडगा?
अद्यापर्यंत तोडगा मी निघालेला नाही. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना, ते चर्चा करत आहेत, पण त्यातून त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं त्यांच्या पण हातात काही गोष्टी नाहीत, त्या गोष्टी दिसून येतात. आता त्यांना जे काय गोष्टी निदर्शनास आणून दिल्यात आम्ही, तुम्ही शेतकऱ्यांना कायदा दाखवता, शेतकऱ्यांना एका महिला शेतकऱ्यांना सांगितलं की ज्यावेळेस ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला गेली तर तिथला पोलीस इन्चार्ज तिला पोलीस इन्स्पेक्टर म्हणतो की तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल. एक मजुरी करणाऱ्या महिलेवर तुम्ही खंडणीचा गुन्हा दाखल करता. इथं खंडणीखोर एवढे मोठे राजरोसपणे फिरतात, सरकारमध्ये आहेत, आणि तुम्ही एखाद्या शेतमजूर शेतकरी महिलेवर तुम्ही तुमचा अधिकारी म्हणतो तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करेल. तुम्ही खरं तर कदाचित महिला इथं असेल, माहिती बाईट झाल्यानंतर त्यांचीही बाईट घ्या. ही अशी जर एवढी जर वाईट परिस्थिती असेल, यापेक्षा वाईट परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची म्हणजे बिहारमध्ये सोन असेल असं मला वाटतं.
आता हे उपोषण सुरूच राहणार आहे का? हे सब कधी संपणार?
उपोषण 5 दिवसापासून हे शेतकरी उपोषण करतायत. काल 3 शेतकऱ्यांची प्रकृती खालावलेली आहे. आमची सगळ्यांची जी इच्छा आहे की ते उपोषणात मिटावं आणि त्यांचा मार्ग निघावा, परंतु शेतकरी त्यांच्या मतावर ठाम आहे आणि योग्य मार्ग निघाला तर हे उपोषण मिटेल असं मला वाटतं.